मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहेत टॉप क्वालिटी बीटल एक शेळी सोबत दोन पिल्ल, पाट बोकड आणि दोन बोकड. सर्व तुम्हाला दाखवणार आहे, किंमतही सांगणार आहे. राहुरी तालुका, अहमदनगर जिल्हा, राहुरीमध्येच आहेत. कुणाला खरेदी करायचं असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. हे पहा, सुरुवातीला दोन बोकडामधला हा एक बोकड पहा. टॉप क्वालिटी बीटल क्वालिटी आपल्यासमोर पाहू शकता आपण. सुपर क्वालिटीमध्ये आहे. अकरा महिन्याचा आहे मित्रांनो हा. वजन पंच्याऐंशी किलो, वय अकरा महिने, वजन पंच्याऐंशी किलो. याची किंमत सांगितलेली आहे चाळीस हजार रुपये. चाळीस हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. अकरा महिन्याचा बोकड, वजन पंच्याऐंशी. आणि त्यानंतर हा दुसरा बोकड, हा साडेपाच महिन्याचा आहे. याचं वजन तीस किलोच्या आसपास आहे. वय साडेपाच महिने, वजन तीस किलोच्या आसपास. याची किंमत पंचवीस हजार रुपये सांगितलेली आहे. पाहू शकता याची पण क्वालिटी टॉपमध्ये आहे. आणि यानंतर ही शेळी, या शेळीचा दुसरा वेत झालेला आहे आणि सोबत आठ दिवसाचे दोन पिल्लं आहेत पाठबोकड. या शेळीची आणि दोन पिल्लाची किंमत पस्तीस हजार रुपये सांगितलेली आहे. गाव राहुरी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव झिरो नऊ शहाऐंशी अठ्ठ्याहत्तर चौवेचाळीस. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. धन्यवाद.